महिना अखेर आला की आपले पैसे संपलेले असतात आणि आता उरलेले दिवस कसे पुढे चालवायचे आणि त्याचबरोबर पगार येऊस तर कसं काय दिवस घालवायचा हे आपल्याला काही कळत नाही आणि त्यामुळेच अशी तंगी आपल्याला भासू नये, त्यामुळे खूप छान असा सुंदर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला वाटतं की आपला पगार आपल्याला पुरेसा होत नाही, आपल्याला पगार महिनाभरही टिकत नाही, बाकीचे बिल भरूस तर आपले सगळे पैसे संपून जातात, मग शेवटी शेवटी थोडी तंगी येते, मग असं वाटतं की अरे ह्या तंगीमध्ये कसे दिवस काढायचे आणि पगार येऊस तर हात आखडून ठेवावा लागतो. रविवारचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. दर रविवारी हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय केल्याने 11 रविवारानंतर तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये, तुमच्या फायनान्शियल कंडिशन्समध्ये नक्कीच बदल जाणवेल. करायचं काय आहे, तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात महत्त्वाचं सूर्योदयाच्या वेळेस सूर्यदेवांचे दर्शन घ्यायचे आहे, त्यांना जल समर्पित करायचं आहे आणि त्याचबरोबर ते जल समर्पित करताना त्यामध्ये थोडंसं कुंकू घालायचं आहे. त्याचबरोबर दर रविवारी देवपूजा करताना तुमची देवपूजा झाली की समोर देवाऱ्यासमोर सूर्याचा आकार रांगोळीने काढायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर रविवारी रात्री झोपायच्या वेळेस तुमच्या शेजारी तुम्हाला एक कप दूध भरून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालून ठेवायची आहे आणि ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते पाणी कुठल्याही झाडाला, कुठल्याही काटेरी झाड सोडून कुठल्याही झाडाला ते अर्पण करायचं आहे. 11 रविवारानंतर तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये नक्की बदल आलेला जाणवेल, कुठून ना कुठून मार्ग मिळेल पैसा येण्याचा आणि त्याचबरोबर स्थिरता ही नक्कीच राहील. श्री स्वामी समर्थ.